रामकृष्ण हरी. नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण आषाढी एकादशीच्या वारीमध्ये पालखी सोहळा कसा सुरू झाला याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आपण पाहिलं की ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज यांच्या अगोदरही वारकरी संप्रदाय हा अस्तित्वात होताच. या सर्व संतांनी आषाढी वारीला एक तात्विक अधिष्ठानाचं स्वरूप प्राप्त करून दिलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. त्याचबरोबर भक्तीचे जे तत्त्वज्ञान आहे ते तत्त्वज्ञान सोपं करून सर्वसामान्य माणसांपर्यंत कसं पोहोचवता येईल याचा देखील त्यांनी प्रयत्न केलेला आपल्याला आढळून येतो. जर आषाढी वारी इतकी जुनाट असली तरी मग ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांच्या पालख्या, पादुका या वारीमध्ये कशा आल्या, कधीपासून घेऊन जायला लागलो आपण, वारीमध्ये या गोष्टीच्या बद बदल कसा झाला हे आज आपण पाहणार आहोत. जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज यांचे सर्वात लहान चिरंजीव संत नारायण महाराज यांनी या वारीमध्ये खूप निर्णायक असे बदल केलेले आपल्याला पाहावयास मिळतात. वारीला एक नीटनेटके रूप देण्याचे काम नारायण नारायण महाराज यांनी केलं. नारायण महाराजांच्या अगोदर जे काही वारीमधले लोक असतील ते आपापल्या गावावरून दिंड्या घ्यायचे आणि दिंड्या घेऊन आपापल्या गावावरूनच पंढरपूरला चालत जायचे. दिंडी म्हणजे भजन करावयाचा एक समूह. पहिल्यांदा पताका धरणारे, ध्वज धरणारे असतात, त्यानंतरनी मोकळा चालणारा समाज असतो, नंतरनी टाळकरी असतात, नंतरनी विणेकरी असतात, त्यांच्यानंतरनी हंडेवाल्या, तुळशी वृंदावनवाल्या महिला असतात आणि त्यांच्यानंतरनी मोकळा चालणारा महिलांचा समाज असतो. असा जो भजन करणाऱ्या लोकांचा समूह असतो, पंढरपूरच्या दिशेने चालत जाण्या जाण्याचा त्याला दिंडी असं म्हटलं जातं. तर अशी दिंडी घेऊन वारकरी मंडळी आषाढी असेल, कार्तिक असेल, माघवारी असेल, अशा वेळी आपापल्या गावावरून थेट पंढरपूरला जायचे. मात्र नारायण महाराजांनी काय केलं तर या सगळ्या आपल्या गावावरून पंढरपूरला जाणाऱ्या लोकांना देहूमध्ये गोळा केलं, एकत्र केलं आणि देहूमध्ये साऱ्या महाराष्ट्रातील दिंड्या एकत्र घेऊन नारायण महाराजांच्या नेतृत्वाखाली सगळीच्या सगळी लोकं पंढरपूरच्या दिशेने चालायला लागली. पण जाताना ती एकटी गेली नाही तर सगळ्यांनी देहूला जमायचं, तिथे पालखीमध्ये तुकाराम महाराजांच्या पादुका ठेवायच्या, तेथून आळंदीला जायचं आणि तेथून त्यांच्या पालखीमध्येच ज्ञानेश्वरां ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका ठेवायच्या आणि मग आषाढी एकादशीपर्यंत पंढरपूरला पोचायचं. अशा पद्धतीने जी पालखी सोहळा होता. जी गोष्ट आहे ती नारायण महाराजांनी शोधली, म्हणून पालखी सोहळ्याचे जनक कोण असतील तर ते नारायण महाराज आहेत. पुढे काही दिवसानंतरनी असा मुद्दा आला की तो महाराष्ट्राचा आत्मविश्वास वाढवणारा आहे. कारण असं की सोळाशे पंच्याऐंशी सालचा विचार केला की जेव्हा पालखी सोहळा एकत्रितरित्या सुरू केला, छत्रपती शिवाजी महाराजांना जाऊन पाचच वर्ष झाली झालेली होती. छत्रपती संभाजी महाराज हे औरंगजेबाशी इथे लढतायत. अशा काळामध्ये मराठी माणसांचा आत्मविश्वास खणखणीत राहावा, तो संघटित व्हावा, भक्तिशक्ती एकत्रित यावी यासाठी नारायण महाराजांनी खूप मोठे प्रयत्न केलेले आपल्याला आढळून येतात. त्याचबरोबर छत्रपती घराण्याच्या सुद्धा या वारी टिकवण्यामध्ये खूप मोठं मोलाचं सहकार्य आपल्याला आढळून येत असतं. नारायण महाराज हे अत्यंत कल्पक व्यक्तिमत्व होतं. निळोबा महाराज हे वारकरी संप्रदायातले शेवटचे संत. त्यांच्या पारमार्थिक विकासामध्ये आयुष्यामध्ये एक महत्त्वाचे योगदान जे कोणी दिलं असेल तर ते नारायण महाराज यांनी दिलं. पुढे पंढरपूरला निळोबा महाराजांनी जी पहिली वारी केली ती नारायण महाराजांच्या सोबतच केलेली आपल्याला आढळून येते. मंबाजीने आयुष्यभर तुकाराम महाराजांना त्रास दिला, मात्र त्या मंबाजीचा बंदोबस्त करण्याचे काम हे नारायण महाराजांनीच केलेलं आपल्याला पाहावयास मिळते. मूळचं मंदिर हे तुकाराम महाराजांनी बांधलेलं आहे देऊळवाड्यामधलं देऊळवाड्यामधलं, मात्र त्याचा विस्तार करण्याचं काम हे नारायण महाराजांनी केलेलं आढळून येते. देहूकरांचा जो फड आहे त्या फडाचं नेतृत्व करण्याचे काम नारायण महाराजांनी केलेलं आपल्याला पाहावयास मिळते. आपण सगळेजण भजन करत जातो पंढरपूरच्या दिशेने. तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम या भजनाची सुरुवातच ही नारायण महाराजांनी जेव्हा एकत्रित पालख्या जात होत्या तेव्हा केलेली आढळून येते. पुढे काय झालं तर सोळाशे पंच्याऐंशीला नारायण महाराजांनी ही सुरू केलेला सोहळा होता. एकाच वेळी एका पालखीत बसून ज्ञानोबांच्या आणि तुकारामांच्या पादुका घेऊन पंढरपूरला जात होत्या. पुढे अठराशे बत्तीसला काही कारणास्तव संत ज्ञानेश्वर महाराजांचा वेगळा पालखी सोहळा सुरू झाला. स्वतंत्ररित्या ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका घ्यायच्या आणि अशाच दिंड्या घेऊन चालत चालत ज जायचं ही सुरुवात केली श्री गुरु हैबत बाबा आरफळकर यांनी केली. हे बाबा अत्यंत सात्विक पुरुष होते, शिंदे सरकारांच्या पदरी होते. मात्र एका संकटामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्यावर कृपा ज्ञानेश्वर महाराजांची त्यांच्यावर कृपा कृपा झाली. दरोडेखोरांनी त्यांना पकडलं आणि आणि काय काय एका रात्री काय चमत्कार झाला, दरोडेखोरांच्या हृदयात परिवर्तन झालं आणि त्यांना सोडून देण्यात आलं. त्यांचं असं लक्षात आलं की ज्ञानेश्वर महाराजांच्या कृपेने आपल्यावर हे उर्वरित आयुष्य मिळालं. तिथून पुढचं सारंच्या सारं आयुष्य हैबत बाबा यांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या सेवेसाठी अर्पण केलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. आपण आज जरी आळंदीला गेलो तर वीणा मंडपामध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या समोर पायात चाळ बांधून हैबत बाबांनी भजन केलं आणि त्या हैबत बाबांनी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा सुरू केलेला आपल्याला आढळून येत असतो. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या वेळेस त्यावेळी शितोळे सरकार असतील आदीं करून सगळ्या मंडळींनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी मोठा मोठा करण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला आढळून येईल. यानंतरच्या काळामध्ये मग एकनाथ महाराज असतील, मुक्ताबाई महाराज असतील, निवृत्ती महाराज असतील, अशा आदी करून साऱ्या संतांच्या म्हणजेच निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम या सगळ्या संतांच्या पालख्या त्यांचे वंशज असतील टप्प्याटप्प्याने सुरू करण्यात आल्या. तर तसंच जो काय आजचा आपण सोहळा पाहिला की वारीमध्ये पालख्या सहभागी करण्यामध्ये तुकाराम महाराज यांचे तृतीय पुत्र नारायण महाराज यांचं मोलाचा सहभाग आहे.
तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी, पुढची माहिती पाहण्यासाठी इतिहास माझ्या मातीचा या चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.